भाजपचे पहिले महापौर नितीन काळजे जे आहेत ते आज विराजमान झालेले आहेत. आपल्या सोबत आहेत नितीन काळजे. खरं तर महापौर म्हणून तुम्ही पद भूषवलेलं आहे. आता तुमच्या समोर सगळ्यात आधी प्राधान्यक्रम कोणत्या प्रश्नाला असणार आहे?
आमच्या समोर प्राधान्यक्रम शहराचा विकासाबरोबर पाणी पुरवठा असेल, स्वच्छता असेल आणि जी जुन्या हद्दीतील गावं पकडून नवीन जी गावं असतील आपला त्याचा समतोल राखून समाविष्ट गावं आणि सर्व विकास करण्याचा आमचा प्रयत्न राहील.
अर्थातच समाविष्ट गावातनं तुम्ही आलेला आहात. ही गावं अविकसित होती, त्यांचा विकास तुमच्या दृष्टीपथात आहे, परंतु सगळ्या शहराचा जे महत्वाचे प्रश्न आहेत त्यावर तुम्ही लक्ष देऊन राहणार आहात. काय एकंदर प्रश्न तुम्हाला महत्वाचे वाटतात? या शहरामध्ये जे पोलीस आयुक्तालय आहे स्वतंत्र, त्याची मागणी होती, ते सोडवणार का तुम्ही?
ते आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आणि आमदार आमचे असतील, शहराध्यक्ष असतील, सर्वांमुळे तो शासन दरबारी तो विषय आहे तो पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
अर्थात विकासाचा दावा करत असताना तुम्हाला जो कार्यकाल मिळालेला आहे तो 1.25 वर्षासाठीचाच आहे असं समजते. कसं या वेळेमध्ये तुम्ही हे सगळं सांभाळणार?
जो कार्यकाल आहे तो पार्टी ठरवेल, 1.25 वर्ष काय असेल ते जे आम्हाला सांगतील त्याप्रमाणे जोपर्यंत असतील तोपर्यंत आम्ही चांगली कामं करण्याचा प्रयत्न करू.
शेतकरी कुटुंबातून तुम्ही आज किती मोठा अभिमान वाटतोय, काय आनंद होतोय तुम्हाला?
साहजिकच आहे, जर आमच्यासारखे शेतकरी कुटुंबातील जर एखादा मोठ्या पदावर गेला तर आमच्या जे शेतकरी वर्ग आहे त्यांना आनंदच होणार.